नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव माननीय विजयकुमार बांदल अण्णा, माजी सभापती, पंचायत समिती आष्टी यांना 75व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
maratha aarakshan आंदोलनाला पाठिंबा दर्शवित आष्टी तालुक्यातील दौलावडगाव गावकऱ्यांकडून मुंबईत आंदोलन करणाऱ्या मराठा समाज बांधवांना बिस्किटं, फरसाण, पाणी बॉटल, चटणी भाकर इत्यादी खाद्य पदार्थ पिकअप भरून पाठवण्यात आले. गावातील हिंदू, मुस्लिम, माळी समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन आंदोलकांनी हे योगदान दिलंय. यावेळी केळगावचे सरपंच सचिन दळवी यांच्याकडून ही मदत करण्यात आली आहे. या उपक्रमात गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आलाय. आंदोलकांच्या अन्य व्यवस्थेसाठी मदतीचा हात पुढे करून दौला वडगावने समाजातील ऐक्य आणि बंधुत्वाचं दर्शन घडवलंय. याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं युवा नेते महादेव कोहक, गोटीराम कोहक यांनी सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त केलेत. Tejwarta news network, Kasam Shaikh, Daula Vadgaon, Ashti.
Manoj दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की.
गावातील सर्व सर्व धर्माच्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि भाकरी, लोणचं, ठेसा, मी तुम्हाला सांगतो, फरसाण, बिस्किट पुडे, बिसलरीचे बॉक्स, विशेष म्हणजे आपल्याला सर्व धर्मातून आले. मुस्लिम समाजांनी आपल्याला सर्व दिलंय, भाकरी वगैरे. आज लोक जैन समाज, गणेश फिरोद्यांनी सगळं आपल्याला मदत केली आणि दौलवडगावातील OBC समाज, माळी समाजांनी आपल्याला भाकरी, बिस्किट पुडे, सर्वांनी पाणी बॉटल, सरपंच केलचे सरपंच सचिन दळवी यांनी 10 पाणी बॉटल दिले, बॉक्स दिले. त्यामुळे भरत आबांनी आपल्याला 50 बॉक्स दिले. त्यामुळे ह्या आंदोलनाला फक्त मराठा बांधवापुरतं मर्यादित नाही, हे आंदोलन संपूर्ण राज्याला मर्यादित नाही. म्हणजे याच्यात सर्व समाज, आपला पूर्ण समाज म्हणजे मराठा, मुस्लिम, जैन, ब्राह्मण काय असेल सर्व आपल्या गावातील, दौलवडगावातील तरी सर्व समाजांचं सहकार्य आहे. त्यामुळे गावगाड्यात जे आपण म्हणतो ना की हिंदू मुस्लिम, पण इथं असं आहे हिंदू मुस्लिम सब हम भाई भाई आहे. म्हणजे यामध्ये काय असं झालं आहे की समाज, गावगाड्यातला समाज हा एकमेकाला सर्वाला सहकार्य करतो. पण असं दाखवतात बातम्यात, न्यूजमध्ये की हा समाज OBC समाज हा असा आहे, मराठा समाजाला विरोध करतोय. हा असं काही नाही आहे की हा समाज गावगाड्यामध्ये सर्वांना सहकार्य करतो एकमेकाला. हे सहकार्य केलंय म्हणूनच ही गाडी आज इथून भरून चालली आपली की मुंबईसाठी. त्यामुळे आणि 1-2 दिवसांनी परत कमी पडलं तर परत गाडी जाऊन देणार आहोत आम्ही.
जे जे कमी पडन ते सगळं परत एकदा आम्ही
जे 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 कमी पडेल ते सर्व गावातून जाणार आहे. ज्यांनी आपल्याला सर्व समाजांनी मदत केली, मुस्लिम, माळी, जैन, पूर्ण समाजांनी, जाती धर्माने आपल्याला मदत केली, त्याबद्दल सर्व मराठा बांधवातर्फे त्यांचे सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
सर्व जाती धर्माचे.
जय मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
आज या ठिकाणी आपले मुंबईला मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत आणि तिथं आपले जे बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत पाटलांबरोबर, त्या ठिकाणी सर्वच जण आपल्या जवळपास लाखोनी संख्या त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या एक सपोर्ट म्हणून एक इथं जे त्या ठिकाणी जे गेलेले आहेत ते माझ्या हिशोबाने 2 टक्क्यात मराठा गेले, बाकी सगळे मराठा बाजूला आहेत आणि एक एक टप्प्यात मराठा तिकडे जाणार आहे. आणि ह्या मराठा तिथं जे उपलब्ध उपोषणाला बसले संघर्ष होता मनोज दादा आणि सर्व मराठा समाज बसले आहेत उपोषणाला, त्यांच्यासाठी जे आपण या ठिकाणी भाकरी असन, पाणी बॉटल असन, फरसाण असन, या ठिकाणी बिस्किट पुडे व सगळे जे जे वस्तू तिथून आम्हाला जे मेसेज होते या ठिकाणी आम्ही पाठायचं काम दौलावडगावच्या वतीने या ठिकाणी आम्ही देऊ राहिलो. तसेच केळगावून आत्ताच सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने सुद्धा 10 बॉक्स या ठिकाणी पाण्याचे त्यांनी दिले, त्यांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी मनोज दादांना एक सपोर्ट म्हणून या ठिकाणी सगळेच उपस्थित आहेत आणि सगळे ताकदीने आहेत. आता या ठिकाणी आपल्याला गणेश फिरोदिया यांनी सुद्धा फरसाण आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तसं या ठिकाणी सरपंच भरत आबा जाधव यांनी आबांनी सुद्धा या ठिकाणी भाकरी घेऊन इथं आले आहेत. त्यांचे बंधू शेखर जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळेच आज या ठिकाणी दौलतगाववरून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने जे मावळे गेलेले आहेत, जे मराठी बांधव गेलेले आहेत, त्यांच्यासाठी इथून आपण भाकरी, ठेसा, पाण्याच्या बॉटल, फरसाण अनेक सर्व लोकांनी या ठिकाणी सहभाग घेऊन आपण ही पिकअप भरून हे सगळं मुंबईला घेऊन चालले आहेत. आमचे सगळे मराठा बांधव या ठिकाणी आहेत, मुस्लिम बांधव आहेत, ओबीसी बांधव, सगळेच जण या ठिकाणी सहभागी दौलतगावमध्ये झाले आहेत आणि हे सर्वजण आज मुंबईला चाललेले आहेत आणि मनोज जरांगे पाटलांना एक सपोर्ट म्हणून या ठिकाणी आपण एक घोषणा देणार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.